नमस्कार मंडळी, मी प्रशांत कुलकर्णी आपलं सर्वांचं या चॅनलवरती, या पेजवरती स्वागत करतो. आत्ता आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाची युती मानली गेलेली आहे ती युती म्हणजे शनी आणि चंद्र. आपल्या पत्रिकेमध्ये जर शनीचंद्र युती असेल तर ते युतीमुळे काय होतं, तर शनीचंद्र युती असणे म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार मानले गेले की ही युती विषयोग मानली गेलेली आहे, जेणेकरून आपल्या पत्रिकेमध्ये शनीचंद्रामुळे विषयोग निर्माण होतो. आता शनी जो ग्रह आहे तो शनी अत्यंत कठोर, अत्यंत न्यायाने चालणारी, अत्यंत हुशार असणारी किंवा अत्यंत मेहनतीने काम करणारी प्रगल्भता या शनी ग्रहांकडे आपल्याला पाहायला मिळते. तर नेहमी विचार बदलणे, नेहमी आपल्या कला बदलणे, नेहमी आपला स्वभाव बदलणे किंवा मनाने विचार करणे ह्या कुठल्या ग्रहांकडे पाहिलं जातं ते ग्रह म्हणजे चंद्र. त्यामुळे या दोन्ही जर ग्रह एकत्र आले किंवा या ग्रहांची युती किंवा या ग्रहांची एकमेकांवरती दृष्टी जरी पडली तर त्याला विषयोग झाला असं म्हणलं गेलेलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार विषयोग असेल तर काय होतं, तर आपल्या पत्रिकेमध्ये जर विषयोग असेल तर बाराही भावाचं वेगवेगळ्या प्रकारचं फळ पाहायला आपल्याला मिळू शकतं. परंतु विषयोग असेल तर आपल्या आरोग्याच्या बाबतीत नेहमी चणचण भाणवते किंवा आपल्या पोटाचे विकार किंवा ॲसिडिटी म्हणा किंवा पित्तविकार म्हणा, ह्या सर्व गोष्टीमुळे आपल्याला नेहमी या युतीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळू शकतं किंवा या युतीमध्ये आर्थिक हानीसुद्धा सतत होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. कारण की शनी जो आहे तो एकदम न्यायाने आणि एकदम कठोर विचार करणारा ग्रह आहे आणि चंद्र जो आहे तो अत्यंत मनाने विचार करणारा ग्रह आहे. यामुळे या दोन्ही युतींमुळे किंवा दोन्ही ग्रहांमुळे आपल्या पत्रिकेमध्ये विषयोग निर्माण होतो. नक्कीच विषयोग निर्माण होत असताना या ग्रह किती अंशावरती एकत्र आहेत ते अंशावरती पूर्णपणे एकत्र असतील तरच या ग्रहांची युती होते आणि ते या ग्रहांची युती होत नाही असं शास्त्र सांगतं. म्हणून नक्कीच अशी जर युती कोणाच्या पत्रिकेमध्ये असेल तर आपण महादेवाची उपासना करू शकता किंवा आपल्या गुरुजींकडनं विषयोग नावाची शांतीसुद्धा आपण करू शकता, जेणेकरून आपल्या पत्रिकेमधला जो विषयोग आहे त्याची कुठेतरी कमतरता कमी होताना आपल्याला पाहायला मिळू शकेल. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.